आपल्यासोबत आदिवासी समाजाचे ज्येष्ठ नेते Narhari Zirwal आहेत. आपण त्यांच्याशी या ठिकाणी बातचीत करणार आहोत. झिरवाळजी, या ठिकाणी आदिवासी समाजाच्या संरक्षणासाठी आणि आरक्षणाच्या संरक्षणासाठी सर्व आदिवासी समाजाचे आमदार जे आहेत ते तुम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. नेमक्या काय मागण्या आहेत, दखल कोणी घेतलेली अजूनपर्यंत, काय सांगता?
नाही, आता आमच्या मागण्या दोन आहेत. का एक मागणी अशी का पेसा भरती जी रखडलेली आहे ती तात्काळ आजच्या आजच, तात्काळ म्हणजे आजच्या आजच सुरू करावी. आजच आमच्या मुलांना दिलासा द्यावा का ज्यांच्या ऑर्डर रेडी आहेत त्यांच्या ऑर्डर देण्यात याव्यात आणि पुढच्या प्रक्रिया ज्या भरतीच्या सुरू होत्या का ज्या बंद पडल्या त्या पुढंपर्यंत न्याव्यात, ऑर्डर द्यावीत.
नुकताच आदिवासी आपण पाहतोय मंत्री गावित यांनी तुम्हाला या ठिकाणी भेट दिली होती, तुमच्या आंदोलनाची सुद्धा त्यांनी दखल घेतली आहे. एकंदरीत काय चर्चा झाली, काय मागण्या तुम्ही मांडल्या?
थोडासा आधार एक झाला का कमीत कमी कॅबिनेटमधून आमच्या आदिवासी विकास मंत्र्यांना इथवर पाठवलं आणि निरोप दिला का त्यांच्यापैकी 4-2 लोकांनी या, आपण बसून चर्चा करू. तर आमचं म्हणणं आहे सगळ्या आमदारांचं का बाबा आम्ही जाण्यापेक्षा त्यांनी तिघांनी यावं आणि इथं आपण दोन शब्दात चर्चा, काही फार चर्चा करणं एवढी काही त्याच्यातली विशेष बाब नाही आहे.
तुम्ही चर्चेसाठी त्यांना इथे बोलवतात, मात्र त्यांचे काही दौरे सुद्धा आहेत. मात्र अशा परिस्थितीत जर का ते या ठिकाणी आले नाही तर तुमचं पुढची पावलं काय असणार?
नाही, आमचं पाऊल ठरलेलं इथं बसायचं, इथंच बसणार. दौऱ्यां एवढीच आमची जर स्टेप असेल.
झिरवाळजी, ऑक्टोबर 8 सुरू आहे आणि अशा परिस्थितीत या सगळ्या आंदोलनाला तुम्ही छेडलेलं आहे, त्यामुळे कुठेतरी आता ज्येष्ठ नेते सुद्धा पाहायला मिळतात. कसं आहे एकंदरीत या आंदोलन?
तेच मी म्हणतो का जे कोणी म्हणतात ना का आम्ही आदिवासी आहोत, आम्हाला आदिवासीत घ्या, 84 वर्षाच्या पिचड साहेबांना जर पाहिलं आता त्यांनी येऊन ते आता 2-2.5 तासापासून बसलेत. 84 वर्षाच्या एखाद्या आदिवासी, ओरिजिनल आदिवासी असेल त्यांनी येऊन बसून पाहावं, बसू शकत नाही, पण आम्ही बसू शकतो
मुख्यमंत्री आल्याशिवाय तर इकडनं उठणार नाही.
नाही. आता सगळ्यांचा निर्णय तो माझा निर्णय.
ओके, तर आपण पाहतो या ठिकाणी मुख्यमंत्री आल्याशिवाय या आंदोलनाचा माघार हटणार नाही असं वक्तव्य Narhari Zirwal यांनी केलंय.